ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवसेनेच्या इच्छुक उमेदवार हसीना मुल्ला यांचा प्रभाग पाच मध्ये संवाद मेळावा. हसीना मुल्ला यांना महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शिवसेना धनुष्यबाण चिन्हाच्या प्रभाग क्रमांक पाच मधील प्रबळ इच्छुक उमेदवार हसीना मुबारक मुल्ला यांच्या वतीनं आदर्श कॉलनी, वेताळनगर, मिरज येथे महिलांसाठी संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला प्रभागातील महिलांचा मोठ्या संख्येने सहभाग लाभला असून महिलांनी आपल्या समस्या, अपेक्षा आणि सूचना थेट मांडल्या.
या संवाद कार्यक्रमात महाराष्ट्र शासनाच्या विविध महिलांसाठीच्या योजना, लाडकी बहीण योजना, स्वयंरोजगार बचत गट, आरोग्य, शिक्षण, घरकुल तसेच सामाजिक सुरक्षा योजनांचा लाभ कसा मिळवता येईल याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं. तसेच प्रभागातील पाणीपुरवठा, स्वच्छता, रस्ते, महिला सुरक्षेसह स्थानिक समस्या कशा सोडवता येतील यावरही चर्चा करण्यात आली. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख बजरंग भाऊ पाटील, शिवसेना महानगर प्रमुख मोहन वनखंडे, शिवसेना सांगली जिल्हा महिला संपर्क प्रमुख सुनीताताई मोरे, शिवसेना मिरज शहर प्रमुख विनायक सूर्यवंशी, उपजिल्हा प्रमुख उमाकांत कार्वेकर, जिल्हा संघटिका रुक्मिणी आंबिगीर, सांगली शहर प्रमुख राणी कमलाकर, युवासेना समन्वयक सुहाना नदाफ आदी मान्यवर उपस्थित होते. हसीना मुल्ला यांनी शिवसेनेच्या महिला तालुका संघटक म्हणून काम करताना महिलांचे मजबूत संघटन उभे केले असून अनेक महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. शासनाच्या विविध योजना प्रभाग क्रमांक पाच मधील प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी प्रभावीपणे केलं आहे. त्यांच्या संघटन कौशल्यामुळे व जनसंपर्कामुळे प्रभाग क्रमांक पाच मधून त्यांना शिवसेनेच्या प्रबळ दावेदार म्हणून मोठा पाठिंबा मिळत असून या संवाद मेळाव्याला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभल्याचं चित्र दिसत आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.